बरं झालं सूर्याच्या हातात कॅच बसला, नाही तर त्याला बसवलं असतं. रोहित शर्मा. तब्बल 17 वर्षानंतर टीम इंडियाने T20 विश्वचषकावर नाव कोरलं आणि त्यामुळे देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. टीम इंडियाचे देशभरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे आणि या विजयात महाराष्ट्रातील खेळाडूंचा मोठा वाटा आहे. कर्णधार रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, शिवम दुबे आणि यशस्वी जयस्वाल टीम इंडियाचे सदस्य होते. या सर्वांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता आणि यावेळी बोलताना रोहित शर्माने आपल्या खास शब्दात भाषण केलं. रोहित शर्माने सूर्यकुमार यादवच्या झेलवरून केलेल्या वक्तव्याने सभागृहात हशा पिकला. बरं झालं सूर्याच्या हातात कॅच बसला, नाही तर त्याला घरी बसवलं असतं, असं मस्करीत रोहित शर्मा म्हणाला. सर्वांना माझा नमस्कार. इथं बोलवल्यानिमित्त मुख्यमंत्री eknathshinde यांचं खूप खूप आभार. आमच्यासाठी असा कार्यक्रम केला त्याबद्दल आभार. काल मुंबईमध्ये जे काही पाहिलं ते स्वप्नवत होतं. विश्वचषक जिंकणं आमचं स्वप्न होतं. 2023मध्ये संधी थोडक्यात हुकली. सूर्या, दुबे किंवा माझ्यामुळे हे झालं नाही, सर्वांमुळे हे सिद्ध झालं आणि माझ्या सर्व सहकारी माझ्यासोबत होते. त्यांनी प्रयत्न केले, त्यामुळे हे सगळं होऊ शकलं. प्रत्येक सामन्याचा नायक वेगळा होता. बरं झालं सूर्यकुमार यादव याच्या हातात कॅच बसला, नाही तर मी त्याला यापुढे घरी बसवलं असतं. सर्वांचे खूप खूप आभार.
सगळ्यांना मोठा नमस्कार माझा. CM sir, thank you very much आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला. बरं वाटलं सगळ्यांना बघून. CM साहेबांनी आत्ताच सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाहीये कधी आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असा कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलाय. आणि सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झालाय. काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये, ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे, आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला. 11 वर्ष आम्ही थांबलेलो या वर्ल्ड कपसाठी. 2013मध्ये आम्ही लास्ट ICC champions trophy जिंकलेलो आणि मी फक्त सगळ्यांचं भरपूर आभारी आहे, टीममेट्स, कारण की हे माझ्यामुळे की नाही सूर्या किंवा दुबे किंवा जयस्वालमुळे नाही झालंय, सगळ्यां प्लेयरमुळे झालंय. त्याच्यासाठी आणि लकी पण आहे, कारण की जे टीम मला भेटलेलं ते सॉलिड प्लेयर्स होते सगळे. सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी हात वर करायचं होतं, डिफरंट डिफरंट मॅचेसमध्ये हात वर केला आणि आपल्याला जिंकवलंय. सूर्यानी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला तर बरं झालं ते बसला, नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं.
<laughs> Thank you everyone, thank you Mumbai. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.